जातनिहाय जनगणना व्हावी या मागणीसाठी भारत मुक्ती मोर्चा आणि राष्ट्रीय मागासवर्ग मोर्चाच्या वतीनं देशभरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलं. Kolhapur आतील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरही आंदोलन करून मागणीचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं.
भारतात ओबीसींची शेवटची जनगणना एकोणीसशे एकतीस साली इंग्रजांनी केली. त्यानंतर भारतातील कोणत्याही सरकारनं जातनिहाय जनगणना केलेली नाही. ओबीसीसह सर्व जाती धर्माच्या लोकांची जनगणना व्हावी आणि त्यांच्या लोकसंख्येप्रमाणे सर्वच क्षेत्रामध्ये आरक्षण मिळावं अशी मागणी राष्ट्रीय मागासवर्ग मोर्चानं केली आहे. या मागणीसाठी चार टप्प्यात आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनाचा दुसरा टप्पा म्हणून देशभरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. भारत मुक्ती मोर्चा आणि राष्ट्रीय मागासवर्ग मोर्चाच्या वतीनं आज Kolhapur आतील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. मोर्चाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना मागणीचं निवेदन देण्यात आलं. या आंदोलनात सागर सुतार, संतोष नवलात, सुनील नागदिवे, संतोष नागवंशी, महेश बावडेकर, शक्ती कांबळे, चंद्रकांत नागावकर, अनिता बांबवडेकर, सपना कांबळे, राजवर्धन देवाळकर, बसवंत पाटील यांच्यासह भारत मुक्ती मोर्चाचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.